अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यातील खानापूर पांढरी या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रवेशद्वार ग्रामपंचायतच्या ठरावानुसार उभारण्यात आले होते. परंतु काही जातीवादी समाजकंटकांनी गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून ते प्रवेशद्वाराला विरोध करत आले आहेत. या प्रवेशद्वाराची पक्के बांधकामची एनओसी संबंधित बांधकाम विभागाने दिली आहे. सर्व प्रशासनाचे रीतसर परवानग्या दिल्या आहेत. तर अमरावती जिल्ह्याचे प्रशासन राजकीय दबावात येऊन प्रवेशद्वारास नकार देत आहेत. पांढरी गावातील समस्त बौद्ध बांधव गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून संघर्षाचा लढा लढत आहेत. दर्यापूर मतदारसंघाचे आमदार व जिल्ह्याचे खासदार यांना या गावाला भेट देण्यास वेळ नाही. हतबल झालेले हे समस्त बौद्ध बांधव यांनी आज रोजी न्याय न मिळाल्यास गाव खाली करण्याचा निर्णय घेतला आहे. थेट पांढरी खानापूर या गावातून नेण्यासाठी लॉंग मार्च मुंबईला रवाना झालाय. या बुद्ध बांधवांनी निश्चय केला आहे, न्याय न मिळाल्यास थेट मंत्रालयासमोर आत्मदहन करू असा इशारा त्यांच्याकडून देण्यात आला आहे. Maharashtra TV ट्वेंटी फोर साठी रत्नदीप तंतरपाळे यांची ब्युरो रिपोर्ट.